नमस्कार मंडळी, भारतीय नागरिकत्वाबद्दल स्पर्धा परीक्षांमध्ये हमखास प्रश्न विचारले जातात. चला तर मग शिकून घेऊया भारतीय नागरिकत्वाबद्दल. भारतीय संविधान फक्त एकच नागरिकत्व मान्य करते, ते म्हणजे भारतीय नागरिकत्व. दोन नागरिकत्व नसलेले देश म्हणजे भारत, कॅनडा, इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया. मग दोन नागरिकत्व असलेले देश कोणते? अमेरिका, स्वित्झर्लंड. भारतीय राज्यघटनेत भाग दोन मध्ये कलम पाच ते अकरा मध्ये नागरिकत्वा संबंधित तरतुदी आहेत. नागरिकत्वाचा सविस्तर कायदा एकोणीसशे पंचावन्नमध्ये संमत झाला. यामध्ये पाच प्रकारे नागरिकत्व मिळू शकते: जन्म, वंशपरंपरा, नोंदणी, नैसर्गिकरित्या आणि विशेष कायद्याद्वारे भारतात नागरिकत्व दिले जाते. असेच महत्त्वाचे घटक U P S C M P S सीमध्ये विचारले जातात. ते जाणून घेण्यासाठी तुषार लेक्चरला फॉलो करा.